कुटुंब फोडायला थांबत नाही पार्टी फोडायला थांबत नाही हे जे काही गट आहेत जे भाजप बरोबर गेलेले आहेत त्यांना ही गोष्ट माहीत नाही आता हे जे लोक तिथे गेलेत ठिके त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागत आहेत कारण हे स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या हितासाठी तिकडे गेलेले नाहीत त्यांना अडचणी आहेत त्यांना ईडीचं भूत आहे आवाज दाबण्यासाठी जेलमध्ये टाकायचं झालं तरी मला टाकलं तरी मी घाबरणार नाही माझं कुटुंब इथं माझ्यासाठी लढेल कारण का माझं काही झालं तरी महाराष्ट्र थांबत नसतो जे लोक आज आवाहन मोठ्या आवाजात बोलत आहेत अहंकाराने बोलत आहेत महाशक्तीच्या छत्रीखाली बसलेले आहेत त्याची प्रतिक भू केल्याशिवाय पवार साहेब हे थांबणार नाही शरद पवार यांच्या विरुद्ध बाजूने निकाल देत निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना दिलं यानंतर शरद पवार गटांचा पहिलाच विजय निश्चय मिळावा हा कर्जत जामखेड येथे पार पडला यावेळी रोहित पवारांनी गद्दारी केलेल्या नेत्यांची चांगलीच खरडपट्टी केली जे नेते भाजपसोबत गेले हे विकासासाठी गेले नसून फक्त ईडीच्या भीतीपोटी गेले आज ने जे नेते अहंकाराने बोलत आहे त्यांना हा वाघ शरद पवार येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच आपल्याला जे पक्षाचं नाव चिन्ह भेटेल आता त्यावर आपल्याला निवडणूक लढवून या गद्दारी करणाऱ्या नेत्यांना चांगलीच लायकी दाखवायची आहे असा जोरदार हल्लाबोल रोहित पवारांनी अजित पवार गटावर केला भाजपची सत्ता परत एकदा या राज्यामध्ये राज्यामध्ये देशामध्ये जर आली तर मी सांगतो परत कधी इलेक्शन होईल का नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये येईल आणि कदाचित संविधानाला जे सातत्याने त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी खासदार कुठं ना कुठं तरी म्हणतात संविधान हे बदललं पाहिजे तर दोन हजार चोवीसला जर सत्ता बी जे पीची आली तर मला भीती अशी वाटते की नक्कीच हे बी जे पीचं सरकार हे बी जे पीचे नेते स्वतःला योग्य वाटेल असं संविधान बदलण्याचा प्रयत्न ते करतील आणि लोकशाही दोन हजार चोवीस नंतर राहील का नाही असंही शंका खरं तर आपल्या सगळ्यांना वाटते तुम्ही कोणालाही विचारा अशी आजची परिस्थिती आहे कुटुंब फोडायला थांबत नाहीत पार्टी फोडायला थांबत नाहीत आता कुटुंब आणि पार्टी फोडण्याचं कारण काय तर त्यांना विश्वास नाही लोकशाहीवर त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही तसाच जनतेवर विश्वास नाही की आपल्या बाजूने निर्णय देतील का नाही देतील मग सोपं काय गणिताचा खेळ मग ह्याचा थोडासा आकडा घ्यायचा त्याचा आकडा घ्यायचा आणि आपलं कसं तरी पुढं घेऊन जायचं पण हे जे नेते आहेत हे जे काही गट आहेत जे भाजप बरोबर गेलेले आहेत त्यांना ही गोष्ट माहीत नाही की जे जे लोकनेते भाजप बरोबर गेलेले आहेत ते पुढं लोकनेते राहील राहिलेले आहेत भाजपनी त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी तिथं केला खडसे साहेबांचं ते झालं पुणकर साहेबांचं तेच झालं थोरला मुंडे साहेबांचं तेच झालं पंकजाताईंची आजची काय परिस्थिती आहे पण मुद्दामून भाजप त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत तर हे भाजप हेच आहे आता हे जे दे, दे। आता लोक तिथं गेलेत ठीक आहे त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल त्यांच्याकडे महासत्ता असेल तिथं त्यांना निर्णय घेण्याची जी काही महासत्ता आहे जी ते ताकद आहे त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागत आहेत पण फक्त लोकसभेपुरतं लोकसभा झाल्यानंतर ह्यांना ह्यांची बी जे पीला यांची काही जरूरत राहणार नाही कदाचित लोकसभा झाल्यानंतर ह्यांना त्यांच्या चिन्हावर लढायला लागणार नाही पण भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे मी आज इथं आपल्या सर्वांना लिहून देतो त्यामुळे हे जे पदाधिकारी तिकडे गेलेत हे नेते तिकडे गेलेत कारण शेवटी इलेक्शन लढत असताना दोनशे चव्वेचाळीस सीटांवरच आपल्याला लढावं लागतं आणि लोकसभा जर आपण बघितली तर तिथं कुठेतरी बेचाळीस किती असतात अठ्ठेचाळीस सीटांवर आपल्याला लढावं लागतं असं तर नाही की दुसऱ्या कुठल्या सीटावर आपल्याला लढता येईल आणि मग उद्या जर ह्या जे गट आहेत त्यांच्याबरोबर गेलेले आहेत त्यांचं जर मुस्कट दाबण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल एक तर त्यांना त्यांचे सीट कमी करावे लागतील नाहीतर मग त्यांना वेगळं व्हावं लागेल आणि भाजप त्यांना वेगळं होऊन देणार नाही कारण हे स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या हितासाठी तिकडे गेलेले नाहीत त्यांना अडचणी आहेत त्यांना ईडीचं भूत आहे त्यांना इतरही काही अडचणी असल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत आणि त्यांनी जर भाजपपासून वेगळा जाण्याचा निर्णय घेतला तर भाजप काय करेल हे त्यांनाही तिथं माहिती असल्यामुळे येत्या काळामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना अनेक लोकांना तिथून संधी मिळेल असं आम्हा सगळ्यांना वाटत नाही ही आजची परिस्थिती आहे त्यामुळे आजच्या या काळामध्ये साहेबांबरोबर आपल्याला सर्वांना लढायचंय जयंत पाटील साहेबांवर पण मोठ्या प्रमाणात प्रेशर ईडीच्या माध्यमातून टाकलं गेलं तसंच अनेक वेळा नेते त्यांना कुठेतरी तंत्र करतात आलंच बैल पण नाही स्वाभिमानाशी लढत असताना आपल्याला लढण्याची भूमिका घेतल्यानंतर पळून जाणं हे मराठी मानस माणसांचं चिन्ह नाही हे खऱ्या अर्थाने मराठी माणूस कसा लढतो हे जयंत पाटील साहेबांनी आपल्या सर्वांना दाखवून दिले तुम्ही सर्वांना दाखवून दिलेलं आहे आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये खरं तर आपल्या सर्वांना लढायचं जो निर्णय घेतला अजिबात टेन्शन घेऊ नका खरं तर काही प्रमाणात आपल्या पदाधिकाऱ्यांची अपेक्षा होती नाही तर आपल्याला वाटत होतं इलेक्शन कमिशन काय आपल्या बाजूला निर्णय घेणार नाही त्यामुळे निर्णय हा आपल्या बाजूला येईल असं वाटत नव्हतं त्यामुळे पवारसाहेब आजचा विचार करत नाही उद्याचा विचार करतात त्यामुळे पवारसाहेबांनी तसं बघितलं तर या गोष्टीची तयारी मनामध्ये असू द्या नाही तर वेगळ्या पद्धतीने असू द्या तिथं कुठं ना कुठंतरी केली असावी असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आज संध्याकाळी आपल्या पार्टीचं खरं नाव ज्या आपल्या सर्वांना अपेक्षित आहे त्या आज संध्याकाळी आपल्या सर्वांना ते कळेल चिन्ह आज कळेल का नाही हे माहीत नाही कारण का इलेक्शन कमिशनली चिन्ह आजच दिलं पाहिजे असं सांगितलं नाही ते कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये कळेल पण जे कुठलं चिन्ह असेल तर सर्वसामान्य लोकांचं प्रतीक असेल असं माझ्या सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं तर मग हा लढा मोठा आहे साहेब लढत आहेत आपण लढत आहोत मी सुद्धा त्यांच्या साहेबांसाठी इथं जा तिथं जा कुठं कुठं आदेश येतात तसं आम्ही फिरत होतो मेहबूबाई असतील आणि मग अशा पद्धतीने फिरत असताना काही प्रमाणात इथं येणं कमी असलं तरी तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे ते एक मोठी जबाबदारी आणि ते मी आयुष्यभर विसरणार नाही कारण का बारामतीने मला जन्म दिला असला तरी तुम्ही मला लढायला शिकवलं आहे मी ईडीच्या समोर लढत असताना जे काय धैर्य आणि जे काय ताकद खरं अर्थ मिळते मला ती तुमच्याकडनं मिळते त्यामुळे ती ताकद ईडीला दाखवल्यामुळेच कदाचित तिसऱ्यांदा मला सांगितलं तुम्ही येऊ नका कोणाची दुसऱ्याला पाठवा पण ती तिसरी ती चौथी वेळ झाली नाही तर पाचवी झाली नाही तर उद्या जाऊन समजा त्यांनी निर्णय घेतला आवाज दाबण्यासाठी जेलमध्ये टाकायचं झालं तरी मला टाकलं तरी मी घाबरणार नाही माझं कुटुंब इथं माझ्यासाठी लढेल आणि महाराष्ट्रामध्ये पाटील साहेबांसारखे सर्व नेते आदरणीय साहेबांबरोबर लढतील असा विश्वास माझ्यासारख्याला आहे कारण का माझं काही झालं तरी महाराष्ट्र थांबत नसतो महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल शिव फुले आंबेडकरांचा विचार जपायचा असेल तर आपल्या सगळ्यांनाच लढावा लागणार आहे कारण का आपल्या पुढची ताकद ही बलाढ्य ताकद आहे मोठी शक्ती मोठी ताकद आहे आणि ह्या बलाढ्य ताकदीच्या विरोधात जर लढायचा असेल तर लोकशक्तीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि जर लोकशक्तीवर विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांचा नसता तर स्वराज्य घडला नसता आणि स्वराज्य घडला नसता तर या दे जगाने एक राजा कसा असावा हे कधीही बघितलं नसतं त्यामुळे लोकांवर विश्वास ठेवून लढणं हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे महात्मा फुलेंनी तेच केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच तेच केलं पूर्णश्लोक आहिल्या देवी होळकरांनी तेच केलं कविवर्य अन्न आन, अण्णाभाऊ साठेंनी तेच केलं ह्या सर्व थोर व्यक्तींनी फक्त कोणासाठी लढा लढला तर फक्त सामान्य लोकांसाठी लढला कोणाच्या विरोधात लढला तर त्यावेळेस जे जे कुणी सत्तेत होतं त्या लोकांच्या विरोधात लढला त्यामुळे जयंतीपुरतं हा विचार आपल्याला मांडायचा नाही खऱ्या अर्थाने या विचाराने आपल्याला जगायचे म्हणून या मराठी माणसं हे पुढच्या कितीही मोठं आव्हान आलं तर त्या आव्हानाला समोर जाऊ शकतील असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं आणि आज जर आपण बघितलं आपला जो वाघ आहे त्याच्यावर काही लोकांनी लपून हल्ले केले असले आणि असं म्हणतात जो वाघ थो थोडासा काय म्हणतात त्याला जखमी वाघ कसा असतो लय खतरनाक असतो त्यामुळे लपून लपून लांबून लांबून झाडावर झुडपातून कुठंतरी दगडाच्या मागे लपून काही लोकांनी गोळ्या झाडल्या असल्या आणि आपल्या वाघाला म्हणजे पवार साहेबांना जखमी केलं असलं तरी आपला वाघ जो जखमी आज झालेला आहे तो लय खतरनाक झालेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये तो वाघ काय काय कोणाचं काय करणार आहे हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल जे लोक आज आव आणून मोठ्या आवाजात बोलत आहेत अहंकाराने बोलत आहेत महाशक्तीच्या छत्रीखाली बसलेले आहेत त्याची प्रैतिक भू भूई तो केल्याशिवाय पवार साहेब हे थांबणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका